Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
वाघसाहेब, त्यांच्या समवेत उपस्थित असलेले दुसरे महाराष्ट्राचे प्रवक्ते सन्माननीय वसंतराव जाधव साहेब आणि त्याचप्रमाणे प्रवक्ते पंकजी मोदी साहेब हे तिघेही उपस्थित झालेले आहेत. पक्षाच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो आणि त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले आमचे पनवेल विधानसभेचे प्रमुख आणि जिल्ह्याचे सरचिटणीस सन्माननीय नितीनभाई पाटील साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करून या ठिकाणी मी अवधूतजी वाघसाहेब यांना विनंती करतो की आपण पत्रकारांना संबोधित करावे.
लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव सुरू झालेला आहे आणि आपण सर्वजण या उत्सवामध्ये वेगवेगळ्या भूमिका घेऊन आपण या उत्सवामध्ये सामील होणार आहोत. ज्या रायगड जिल्ह्यामध्ये आता ही पत्रकार परिषद चालू आहे तो जिल्हा या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय भाग्यशाली आहे. त्याचं कारण असं की भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांचे दोन्ही उमेदवार इथे जाहीर झालेले आहेत. आपल्याला अवगत आहे की या सात विधानसभा मतदारसंघ साधारण येतात, तीन वरच्या पट्ट्यावर येतात म्हणजे मावळ मतदारसंघात, चार रायगड मतदारसंघात. मावळ मतदारसंघातून शिवसेनेचे श्रीरंग बारणे हे आमचे उमेदवार आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय सुनील तटकरे हे महायुतीचे उमेदवार आहेत. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जरी नसले तरी ते महायुतीचे उमेदवार आहेत. त्यामुळे जेवढ्या जिद्दीने, तळमळीने आणि ताकदीने भारतीय जनता पक्ष आपल्या उमेदवारांसाठी निवडणूक लढवते, किंबहुना त्याहून जास्त ताकद आम्ही या दोन्ही उमेदवारांना निवडून आणण्यासाठी लावणार आहोत आणि रायगडमधून महायुतीचे दोन्ही उमेदवार आम्ही निवडून आणणार आहोत. पण नुसतं ही बोलायचीच कडी की बोलायचाच भात आहे तर तसं नाही. सहा एप्रिलला भारतीय जनता पक्ष चव्वेचाळीस वर्ष संपवत आहे. चव्वेचाळीसावा आमचा वर्धापन दिन सहा एप्रिलला संपन्न होणार आहे. सहा एप्रिलला ज्यावेळी आम्ही चव्वेचाळीस वर्ष पूर्ण करणार आहोत त्यावेळी आम्ही किती मोठे होणार आहोत. भारतीय जनता पक्ष नेहमी म्हणते आणि आपण सगळे जाणता आहात की जगातील सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष आहे. त्यामुळे आता आम्हाला जर कॉम्पिटिशन करायची असेल, स्पर्धा करायची असेल तर आम्हाला आमच्याशीच करावी लागेल. दोन हजार चौदाला दोनशे त्र्याऐंशी जागा निवडून आल्यानंतर आम्ही आमच्याशीच स्पर्धा केली.
आणि दोन हजार एकोणीसला आम्ही तीनशे तीन जागा निवडून आल्या. दोन हजार चोवीसच्या इलेक्शनला सामोरं जात असताना आम्ही दोन हजार एकोणीसच्या भारतीय जनता पक्षाबरोबर त्याचे तीनशे सत्तरहून जास्त खासदार निवडून आणू असं माननीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी स्वतः लोकसभेच्या भाषणात सांगितलेलं आहे. आता ज्यावेळी आपल्याला आणि आम्हाला तीनशे सत्तर भारतीय जनता पक्षाचे खासदार निवडून आणायचे आहेत, चारशेहून अधिक एनडीएचे खासदार निवडून आणायचे आहेत, तर त्यामध्ये पक्षाची रणनीती काय आहे? गेल्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदीजींनी आणि भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाने केलेल्या केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये केलेल्या कामाचं जे स्वरूप आहे ते एका बाजूला, जनमत आहे दुसऱ्या बाजूला, पण तरी पण कार्यकर्ता म्हणून, पक्ष म्हणून आम्ही लोकांपर्यंत जातो का आणि आम्ही जास्तीत जास्त मतं खेचून आणण्यामध्ये यशस्वी होतो का, या दृष्टिकोनातून आजपासून आम्ही एका नव्या योजनेचा शुभारंभ केला आहे. बूथ विजय अभियान नावाच्या योजनेचा आज तीन तारखेला शुभारंभ होत आहे. तीन तारखेपासून नऊ तारखेपर्यंत पुढचे सात दिवस हे अभियान चालू राहणार आहे. भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी कार्यकर्त्यांना आदेश दिला आहे की प्रत्येक बूथवर जाऊन आपण जास्तीत जास्त मतदारांना भेटू, जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचू. त्यांना भारतीय जनता पक्षाने, आदरणीय मोदीजींनी आणि स्थानिक सरकारने केलेल्या कामाची उजळणी देऊन जास्तीत जास्त मतं आपल्याला कशी मिळतील ते पाहायचं आहे. आणि एक एम, एक टार्गेट म्हणून प्रत्येक बूथमध्ये तीनशे सत्तर मतं भारतीय जनता पक्षाच्या पारड्यात वाढली पाहिजेत असं एक टार्गेट आहे. ज्यावेळी आपल्याला एवढा मोठा दैदिप्यमान विजय आम्हाला अपेक्षित आहे, त्या विजयाला कुठच्याही प्रकारची किंतु परंतु आणि गालबोट लागणार नाही यासाठी स्पष्ट बहुमताचं म्हणजे एकावन्न टक्के मतं प्रत्येक उमेदवाराला पडली पाहिजेत आणि निर्विवादपणे प्रत्येक उमेदवार निवडून आला पाहिजे, यासाठी प्रत्येक बूथवर मेहनत करण्याची गरज आहे. साधारण आपल्याला माहिती असेल, एका बूथमध्ये सातशे, आठशे, हजार, बाराशे, तेराशे मतदार असतात. या प्रत्येक बूथ मधल्या प्रत्येक पानावर पन्नास प्रमुख पक्षातनं नेमण्यात आलेले आहेत. याचं जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे. म्हणजे पंच्याऐंशी टक्के पन्ना प्रमुख आज भारतीय जनता पक्षाकडे आहेत, संघटनात्मक आहे. उरलेले जे काही पाच दहा टक्के राहिलेले आहेत या पुढच्या सहा सात दिवसात कंप्लीट करणं.
प्रत्येकाच्या घरी जाऊन योजना समजावून सांगणं, प्रत्येक लाभार्थ्यांच्या कडे जाऊन त्यांच्याशी संपर्क सांगून मोदीजींचा नमस्ते त्यांना सांगणं, म्हणजे तुम्ही सरकारी योजनांचा लाभ घेतला याबद्दल आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो. या राष्ट्राच्या प्रगतीसाठी आणि विकासासाठी तुमचं योगदान हे मोदीजी स्वतः ॲप्रिशिएट करतात हे सांगणं, घराघरामध्ये गाड्या गाड्यांवर जाऊन स्टिकर लावणं, भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते त्या बूथमध्ये राहतात त्या प्रत्येक घरावर भारतीय जनता पक्षाचा ध्वज लावणं सहा तारखेला, असे अनेक कार्यक्रम आपण या तीन तारखेपासून नऊ तारखेपर्यंत राबवणार आहोत. आता डिजिटल क्रांती झालेली आहे, डिजिटल युगाचा युग आहे, प्रत्येकाकडे मोबाईल फोन आहेत. प्रत्येक पन्ना प्रमुखानं आपापल्या पन्नावरच्या सर्व मतदारांचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करणं, प्रत्येक बूथमध्ये युवकांचं, लाभार्थ्यांचं, महिलांचं आणि सिनियर सिटीजन्सचं, वेगवेगळ्या समाज घटकांचं छोटी छोटी बैठका घेणं. मी मेळावे म्हणणार नाही किंवा संमेलन म्हणणार नाही, परंतु पंचवीस तीस चाळीस पन्नास जणांची बैठका घेणं आणि त्या बैठकातून संपूर्ण वातावरण येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ढवळून काढणं आणि न भूतो असा एक दैदिप्यमान विजय भारतीय जनता पक्षाला मिळवून देणं, यासाठी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना हा बूथ विजय अभियान हे आम्ही सुरू करतो आहोत आणि त्याचा शुभारंभ आज आम्ही करणार आहोत. कार्यकर्ते ऑलरेडी कामाला लागले. तुम्हाला मला अतिशय आनंद वाटतो. मी सकाळी घरातनं निघायला मला थोडा उशीर झाला आणि मी घरातनं बाहेर पडायच्या आधीच एक कार्यकर्ता माझ्याकडे आला आणि माझ्याकडनं सगळा डेटा घेऊन गेला. माझ्या घरावर त्याने स्टिकर चिटकवला. म्हटलं अरे, म्हणतो हो साहेब, आम्हाला सांगितलेलं तुमच्या अख्ख्या बिल्डिंगमध्ये मला करायचं आहे. तर हे कार्यक्रमाला आज सुरुवात पण झालेली आहे आणि मला असं वाटतं की या सर्व कार्यक्रमांना बरोबर घेऊन मोदीजींचा चेहरा, मोदीजींची आज आंतरराष्ट्रीय असलेली ख्याती, गेल्या दहा वर्षामध्ये आम्ही केलेलं काम, संघटना आणि कार्यकर्त्यांचं जाळं या बळावर हा महाविजय आम्ही नक्की साजरा करू. आणि मेरा बूथ सबसे मजबूत या घोषवाक्यासहित एक बूथचा अध्यक्ष दुसऱ्या बूथच्या अध्यक्षाबरोबर कॉम्पिटिशन करणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे आम्ही प्रत्येक बूथ अध्यक्षाला गेल्या पाच निवडणुकांमध्ये म्हणजे दोन हजार चौदाची लोकसभा विधानसभा, दोन हजार एकोणीसची लोकसभा विधानसभा आणि त्यामध्ये झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये तुमच्या बूथमध्ये कोणकोणत्या उमेदवाराला कोणकोणती मतं मिळालेली आहेत याची संपूर्ण आम्ही योजना करून दिलेली आहे, संपूर्ण माहिती प्रत्येकाला दिलेली आहे. त्यामुळे तुमच्या बूथमध्ये किती मतं गेल्या वेळी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मिळाली होती, आता तुमचं टार्गेट काय असावं हे सर्व टार्गेट समजावून सांगून या लोकांना कामाला लावलेलं आहे. आणि हे संपूर्ण पक्ष आजपासून नऊ तारखेपर्यंत बूथ विजय अभियान यामध्ये गुंतणार आहे. धन्यवाद. झेंडा लावण्यासाठी कुठची आचारसंहिता नाही. मी माझ्या घरावर लावतो आहे. माझ्या घरावर जर, तुमच्या घरावर जर मी लावत असेल तर तुमच्या परवानगीची गरज आहे. माझ्या घरावर मी झेंडा लावत असताना परवानगीची गरज नाही. माझ्या घरावर माझ्या संमतीने कोण स्टिकर लावत असेल तर त्याला परवानगीची गरज नाहीये. कोणीही जबरदस्तीने हे कोण करत नाही आहोत. तुमच्या मान्यतेने आणि तुमच्या हस्तेच तुम्ही लावतो आहात. किंबहुना आम्ही कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे, तो स्टिकर तुम्ही त्या कार्य त्या मतदाराच्या हाती द्या आणि तो लावत असतानाचा फोटो काढा आणि तो फोटो तुम्ही नमो ॲपमध्ये अपलोड करा, म्हणजे तोच लावतो आहे असं ते सिद्ध होईल. अशा तऱ्हेने चाललेलं आहे. शेवटी संपूर्णपणे आचारसंहिता, नियम आणि अटी या पाळूनच हे पुढचं सगळं काम होणार आहे.
साधारणतः बूथ प्रमुखांची संख्या राज्यामध्ये किती आहे?
आता प्रत्येक बघा, एक थंब रूल असं असतो, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते, पण परंतु हजार एक साधारण विधानसभेमध्ये तीन लाख मतदार असतात, तर तीन लाख आणि हजार बूथ, हजार जणांचा बूथ असतो, म्हणून आपण साधारण तीनशे बूथचा एक विधानसभा पकडतो. On an average plus minus होत असतो. आणि त्याच्या सहा म्हणजे सायत्रिक अठरा, एक हजार आठशे ते दोन हजार हे बूथ एका लोकसभेमध्ये असतात. आणि हे संपूर्ण आहे ना, हे एक गणित आहे, हजार नंतर बूथ, हे असं ते होत राहतं. आणि हे आपल्या इकडे साधारण हजार लोक पकडली की एक बूथ तयार होतो. ग्रामीण भागामध्ये काय होतं कित्येक वेळा की काही लांब लांबची दूरदूरची गावं असतात, म्हणजे एका गावामध्ये फक्त सत्तर ऐंशीच वस्ती असते आणि त्याच्यानंतर कोसोन कोस काय म्हणतात त्याला, दुसरं गावच नसतं. मग तो बूथ तिकडे सत्तर ऐंशीचा बूथ बनतो बरं का. तर असं कित्येक ठिकाणी एकदम छोटे छोटे पण बूथ आहेत, पण आपल्यासाठी आणि आपण जर विचार केला तर शहरी किंवा या महाराष्ट्रामध्ये हजार जणांचा एक बूथ आपण पकडतो.
साधारणपणे.
हा भारतीय जनता पक्षाचाच उमेदवार आहे, फक्त तो वेगळ्या सिम्बॉलवर उभा राहतोय, कुठे तो धनुष्यबाणावर उभा राहतोय, तो कुठे घड्याळावर उभा राहतोय, असं समजून आम्ही त्यांचं काम करतो. आम्हाला चारशे पार करायचं आहे. मोदीजींना आम्ही, मोदीजींनी जे लोकसभेमध्ये सांगितलंय की महायुतीमध्ये चारशेहून अधिक जागा, त्यासाठी आमचा जो प्रत्येक उमेदवार असेल हा आम्ही मोदी समजूनच काम करणार आहोत. त्याच्यामध्ये अपपर भाव आम्ही करणार नाही. हजार लोकांची आहे, तर हजार लोकांना आता जर आपल्याला मायक्रो प्लॅनिंग करायचं असेल तर मग ही पन्नास प्रमुखांची यादी आली आणि साधारण एके ठिकाणी चाळीस आणि दुसऱ्या ठिकाणी चाळीस अशा ऐंशी, असं साधारण ऐंशी लोकांचा, म्हणजेच उदाहरणार्थ शंभर लोकांचा आपण ज्यावेळी राऊंड करतो तर शंभर लोकांचा एक, असे एका बूथमध्ये साधारण दहा पन्नास प्रमुख असतात आणि दहा जणांनी ते एक हजार मतं बघायची, म्हणजे एका माणसाकडे साधारण शंभर लोकांची जबाबदारी द्यायची, असा त्यातला उद्देश आहे.
पण सुपर वॉरियर्स नावाची योजना केली, म्हणजे तीन तीन चार चार बूथ एकत्र केले आणि सुपर वॉरियर केली. नंतर बूथ जो प्रमुख आहे त्याचं बूथ वॉरियर नावाची संकल्पना केली. आता हे करत असताना गेल्या काही दिवसामध्ये ज्यावेळी इलेक्शन झाल्या त्यांना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या मिळत गेल्या. उदाहरणार्थ मी मीडियामध्ये काम आतापर्यंत करतोय आणि आजही करतोय, परंतु मला आता ज्यावेळी मी लोकसभेच्या निवडणुकीच्या त्याला सामोरं जातोय तर आमच्या मिहीर कोटेच्या जे आमचे उमेदवार आहेत त्यांनी मला जिल्ह्याचा महत्व लक्षात घेता आणखीन एक कोणतरी एक जबाबदारी दिलेली आहे. कारण आम्ही मल्टीफेरल म्हणजे वेगवेगळी कामं करू शकतो, एकच काम करायचं असं नाही. ती जबाबदारी दिल्यानंतर आता मला काही दिवसानंतर इथे थोडंसं मीडियामध्ये कमी करावं लागणार. ज्यावेळी प्रचार सुरू होईल ना आमचा, त्यावेळी माझं मीडियामधनं लक्ष मला चेंज करावं लागेल आणि त्या जबाबदारीवर जावं लागेल. तर त्याप्रमाणे जे वॉरियर आणि सुपर वॉरियर होते त्यांना आता वेगवेगळी कामं देण्यात आलेली आहेत आणि हे सातत्याने पक्षामध्ये होत असतं. आणि त्याच्यामुळे आता ही जो पन्ना प्रमुख यातले कित्येक वॉरियर्स आहेत ते बूथ प्रमुख आहेत, पन्ना प्रमुख आहेत. तुमच्या उदाहरणार्थ आमच्या पूनम महाजन त्या खासदार आहेत, त्या सुपर वॉरियर आहेत आणि वॉरियर सुद्धा आहेत. तर त्याच्यामुळे अगदी जे पी नड्डा हे पन्ना प्रमुख आहेत, हे तुमच्या माहिती करता सांगतो. जे पी नड्डा स्वतः आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, हे त्यांच्या तिकडे जे राहतात तिकडे पन्ना प्रमुख आहेत. त्यामुळे पन्ना प्रमुख मी पण आहे. माझी जबाबदारी जी आहे ती आहेच. तुम्ही किती मोठे नेते असाल, शेवटी तुम्ही तुमच्या बूथमध्ये तुम्ही एक सामान्य मतदार म्हणून ज्यावेळी काम करता त्यावेळी तुम्ही तुमच्या आजूबाजूची पन्नास साठ मतं आणू शकता का, हा त्यामागचा उद्देश आहे. पन्ना प्रमुख आणि हे ही कामाची संधी आहे, याच्यामध्ये सिनियरिटी आणि ज्युनियरिटीचा प्रश्न नाही. म्हणून मी तुम्हाला स्पेसिफिकली सांगितलं की अगदी पूनम महाजन सुद्धा किंवा अगदी जे पी नड्डा सुद्धा हे सगळे आमचे पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख.
एका उमे एका पन्ना प्रमुखाला शंभर जणांना करायचं, साधारण पाच जणांची एक फॅमिली बघितली तर त्याला वीस वीस फॅमिलीजना कॉन्टॅक्ट करायचं, वीस फॅमिलीजना. आणि आपल्याकडे सात दिवस आहे, सात त्रिक एकवीस, एका एका दिवसामध्ये फक्त तीन फॅमिलीजना कॉन्टॅक्ट करायचा, एवढा छोटासा तो विषय आहे. मला वाटतं की या पद्धतीने शंभर टक्के रिझल्ट अपेक्षित आहे. काही ठिकाणी प्लस होईल, मायनस होईल, परत काही काही ठिकाणी आमचे बूथ खूप वीक आहे, ते तुम्हाला पण माहिती आहे, जिकडे विरोधक अतिशय प्रबळ आहे तिथे कदाचित होणार नाही, काही ठिकाणी अतिशय चांगलं होईल. मी ज्या बूथमध्ये राहतो तिकडे नव्वद टक्के मतदान भारतीय जनता पक्षाला मिळतं, नाईन्टी पर्सेंट माझ्या बूथमध्ये नाईन्टी पर्सेंट मतदान मिळतं. म्हणजे आतापर्यंत रेकॉर्डच आहे. तुम्ही काढून बूथ नंबर चौदा घाटकोपर पूर्व विधानसभा मतदारसंघ काढून बघा, नाईन्टी पर्सेंट वोट. पण हे सगळीकडे शक्य आहे का? तर नाही. काही ठिकाणी आम्हाला दहा पंधरा टक्के पण मिळतं, पण ॲव्हरेज प्रत्येक ठिकाणी एकावन्न टक्क्याहून अधिक मतदान पडलं पाहिजे असा पक्षाचा आग्रह आहे. शशिकांत, शिवसेनेच्या स्ट्रेंथ पॉईंट आहे.
संभ्रम नाहीये, कोणाला नाहीये. जर कोणाला असेल त्याला असेल. मी तर एवढा फिरतो आहे, मतदारांना काही संभ्रम नाहीये, मतदार एकदम क्लिअर आहे. भारतीय जनता पक्षाला जास्तीत जास्त मतांना निवडून देण्यासाठी उलट दोन हजार चोवीस ला मतदार एकदम क्रिस्टल क्लिअर आहे. दोन हजार एकोणीसशे बावन्न साली भारतीय जनता पक्षाचा त्यावेळचा जो जनसंघ आमचा पक्ष होता, त्याच्या पहिल्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही तीनशे सत्तर कलम हटवणार, आम्ही स्वतः काश्मीरचा मुद्दा मांडला होता. त्याच्यानंतर आजपर्यंत आम्ही तो मुद्दा लावून धरून आम्ही ज्यावेळी आम्हाला पूर्णपणे बहुमत मिळालं, आम्ही तीनशे सत्तर कलम केलं. एकोणीसशे नव्वदच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही राम जन्मभूमीचा मुद्दा मांडला होता, कंटिन्यू राम जन्मभूमीचा मांडला. त्यावेळी आम्हाला लोक विचारत होते, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. आम्ही तारीख बनवून दाखवली, वार दाखवला, तिथी दाखवली, नक्षत्र दाखवलं आणि आमचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आम्ही राम मंदिर पण करून दाखवलं. त्यामुळे संभ्रम जर असेल तर मीडियामध्ये कोण संभ्रम तयार करत असेल, लोकांच्या मनामध्ये संभ्रम नाहीये, आपण पण संभ्रम करू नका. सर्वांनी ठरवलेल्या उमेदवार कोणी असो, प्रत्येक मत मोदींसाठी, काही संभ्रम नाहीये. काम आहे त्यांनी ह्याच्या पुढे आयुष्यभर आरोप करण्याचं काम त्यांना यापुढे मिळत राहो अशी माझी इच्छा आणि अपेक्षा आहे. त्यांना तेच करायचंय. विरोध आरोप करणार नाही तर काय, संविधान बदलणार म्हणजे काय? इमर्जन्सीमध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर सालामध्ये संविधाना संविधानामध्ये सेक्युलर हा शब्द, नंतर समाजवाद हा शब्द हा से संविधानामध्ये होता का? हा कोणी घातला? अमेंड केला का की नाही? त्यावेळी हा प्रश्न आपण विचारला का? तर आपण विचारला नाही. संविधानामध्ये आतापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान जर बदलायचं असेल, त्याच्यामधल्या काही बेसिक बेसिक स्ट्रक्चर कधीच हलणार नाही, आयुष्यात हलणार नाही बेसिक स्ट्रक्चर. त्याच्यामध्ये ज्या काही संविधानामधल्या ज्या गोष्टी आहेत त्या बदलायच्या असतील तर दोन तृतीयांश बहुमताने त्या बदलू शकतात, हे संविधानामध्ये त्याची तरतूद आहे. आता दोन हजार एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली शहाबानू केसमध्ये सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय दोन तृतीयांश बहुमत असलेला राजीव गांधीच्या सरकारने बदलला की नाही, अमेंडमेंट केली की नाही? तर त्याच्या त्याला आपण म्हणतो का संविधान बदललं? तर संविधानामध्ये असलेल्या तरतुदींचा वापर करून संविधानामध्ये जे काही चेंजेस अपेक्षित असतील, लोकांना अपेक्षित असतील, ते करणं म्हणजे संविधान बदलणं नाही. आणि मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आमचा पूर्ण विश्वास आहे. त्यांनी ज्या प्रकारे ही संविधान लिहिलेलं आहे, कोणाचा बाप सुद्धा संविधान बदलू शकत नाही.
तीनशे अडुसष्ट.